हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Qualification. Qualificationचा मराठीत अर्थ पात्रता, योग्यता, लायकी, मर्यादा, मर्यादा घालणारी गोष्ट, तुम्ही पास झालेली परीक्षा किंवा पूर्ण केलेला शिक्षणक्रम, अर्हता किंवा पदवी प्राप्ती होत आहे. Qualificationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is your educational qualification? दुसरा वाक्य आहे, This qualification is the equivalent of a degree. तिसरा वाक्य आहे, I can recommend him without qualification. चौथा वाक्य आहे, The plan was approved without qualification.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.